पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो आनाजी पंतरे दूर केला आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाही आहे एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी कल्पना आहे कल्पना आहे की अनेक बुवा महाराज हे बिझी आहेत कोण लिंब कापत कोण टाचण्या मारतय कोण गावी जाऊन अंगारे दुपारे करत असेल रेडे कापत असतील त्या सगळ्यांना सांगतो या सगळ्या विरुद्ध माझ्या आजोबाने लढा दिला होता आणि त्यांचे आम्ही वादसदार म्हणून तुमच्यासोबत उभे ठाकलेलो आहोत <laughs> नाही हे सगळं आपणच करून ठेवलेलं आहे भाषेवरनं जेव्हा एखादा विषय निघतो तेव्हा तो केवळ वरवरचा धरून चालणार नाही मधल्या काळामध्ये अगदी दोघांनी म्हणजे मी काय राजनय का आपण सगळ्यांनी या नथद्रष्टांचा अनुभव घेतलेला आहे वापरायचं आणि फेकून द्यायचं आता आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देणार आहोत आजपर्यंत वापर करून घेतलात अरे डोक्यावरती जर हो का शिवसेना प्रमुख नसते तर तुम्हाला ओळखत कोण होतं या महाराष्ट्रामध्ये कोणत्या भाषेत बोलत होतात अगदी राज तू सगळ्यांची शाळा काढली मला एकाच एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे मोदींची शाळा कोणती सगळ्यात उच्च शिक्षित आहेत पण हे जे काय यांची मध्यंतर मी बोललो ना भाजप ही अफवांची फॅक्टरी आहे मधल्या काळात त्यांनी सुरू केलं होतं उद्धव ठाकरेने हिंदुत्व सोडलं हिंदुत्व ही कोणत्याही भाषेची मक्तदारी नाही आम्ही अस्सल मराठी बोलणारे तुमच्याही पेक्षा जास्त कडवट कट्ट देशाभिमानी हिंदू आहोत तुम्ही काय आम्हाला हिंदुत्व शिकवत आहे अरे ब्याण्णव त्र्याण्णव साली जेव्हा जे काय घडलं देशद्रोही मातले होते तेव्हा मुंबईतल्या ते अमराठी लोकांना सुद्धा हिंदू म्हणून माझ्या शिवसैनिकांनी शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी मराठी माणसांनी वाचवलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस आज जे बोलले बातम्या बातमी आले सगळीकडे मी इकडे बातम्या आणल्यात भाषेच्या नावाखाली गुंडगिरी सहन केली जाणार नाही जर महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस न्याय मागण्यासाठी आंदोलन करत असेल आणि त्याला जर का तुम्ही गुंड म्हणत असाल तर आम्ही गुंड आहोत आहोत आम्ही गुंड न्याय मागणं म्हणजे गुंडगिरी नाहीये आणि जर का गुंडगिरी केल्याशिवाय तुमच्या दरबारी न्याय मिळत नसेल तर आम्ही गुंडगिरी करूच पण हे सगळे राजकीय वाडगे देवेंद्र फडणवीसांची आजचं वक्तव्य म्हणजे मला संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळेला पाटलाने केलेलं एक वक्तव्य आठवतंय हे असेच तेव्हाचे मी जो दिल्लीत बसतो त्याचे पाय चाटणारे इथले राज्यकर्ते असतात ते त्यांना मी बाडगे म्हणतोय त्यांना मी बाडगे म्हणतोय कारण संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये मुंबई आपल्याला आपण मिळवली आपण म्हणजे आपण मराठी माणसांनी तेव्हाही तत्कालीन जे सत्ताधारी होते होय अगदी काँग्रेस होतीच ना तेव्हा सत्तेवर मुंबई मराठी माणसाला द्यायला तयार नव्हती आणि तेव्हा सुद्धा एक मराठी माणूस म्हणजे आज जे बोलतात ना आम्ही मराठी नाहीत का अरे तुम्ही नुसतं नावाने मराठी आहात तुमच्या अंगात मराठी रक्त आहे की नाही आता तपासावं लागेल आणि सखा पाटील बोलले होते यावस चंद्र दिवा करो हारकल लोक फोर्टी फाईव्ह टू फिफ्टी